Prakash Aadhaar news channel, Nanded प्रतिनिधी उज्ज्वला गुरसुडकर. नांदेड जिल्ह्यातील लोहा व कंधार तालुक्यातील लोकांचे अतिवृष्टीमुळे जीवन विस्कळीत झालेले आहे. लोहा तालुक्यातील आष्टूर या गावात ढगफुटी झाली असल्याचे दिसून आले. अनेकांच्या घरात पावसाचे पाणी शिरले व जीवन आवश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. उदरनिर्वाहासाठी ठेवलेले अन्नधान्य मोठ्या प्रमाणात खराब झालेले आहे. मुलांची पुस्तके वगैरे सर्व काही खराब झालेले आहे. पावसाच्या कहरामुळे गावाबाहेरील नदी नाले ओसंडून वाहत असता काही परिवाराच्या घरात पाणी शिरले व सर्व काही उद्ध्वस्त झालेले आहे. त्या लोकांची नावे पुढीलप्रमाणे आहेत: मीरा शेख मन्नान, मारुती मोरे, मंडूबाई मोरे, परमेश्वर घोडके व इतर. ह्या परिस्थितीत गावातील नवयुवक हरिभक्त परायण योगेश महाराज आष्टूरकर यांनी पीडित लोकांना मदत केली व त्यांच्या व्यथा सरकार व सरकारी अधिकारी यांच्यासमोर मांडण्याचे प्रयत्न केले. गावकऱ्यांची विनंती आहे की ह्या परिस्थितीत सरकारने आमची दखल घेतली पाहिजे, नाहीतर आम्हाला मरणाशिवाय पर्याय नाही. तात्काळ योग्य ती मदत करून आम्हाला अन्नधान्य पुरवठा करावा ही विनंती.